नमस्कार मित्रांनो, हे बघा आपलं सोयाबीनचं शेत. मित्रांनो, सोयाबीन एक नंबर आलं मित्रांनो. आतापर्यंत एकच फवारणी केली मित्रांनो. आता ह्याच्यावर केलं तर करता, नसता नाही करता. हर बा वर्षाला एकच फवारणी करते मित्रांनो आम्ही. आपलं ऑर्गॅनिक सोयाबीन आहे मित्रांनो, जास्त फवारणी करत नाही, काही नाही वर्षाला. कोणी कोणी म्हणतात तीन चार वेळेस फवारणी करावं. काय नाही मित्रांनो, एक फवारणी करतात तर बी आमच्या इथं एक एकरला आठ क्विंटल नऊ क्विंटल सोयाबीन निघते मित्रांनो. एवढं लई खर्चा करून उत्पन्न पण जास्त होईना काही नाही मित्रांनो, भाव पण नाही. उत्पन्न थोडी बहुत एक दोन पोते वाढलं तर बी भाव मित्रांनो दुनियाचा खर्च लागला आहे मित्रांनो. औषध मारायला बी औषध महागा मोलाचं दुनियाचं महाग औषध झालं मित्रांनो. औषध मारायला ट्रॅक्टरवाल्याला बी खूप पैसे द्यावे लागते, त्याच्यामुळं एकच फवारणी करते मित्रांनो. जर आता चट्टा लागले आता थोडं थोडं बारीक, नंतर ना आता अजून फवारणी जर चट्टा खाऊन चाललं तर किडे तरच करता नसता मित्रांनो. वर्षाला एकच बार फवारणी बघा आमच्या इकडे. खर्च केलं तसं मालाला भाव राहा मित्रांनो. मालाला भाव नाही काय नाही, खर्च किती पण केलं तर काय करावं, उलटा घाटाच आहे मित्रांनो शेतकऱ्याला. बघा सोयाबीन एक नंबर आहे आपलं, गावरान सोयाबीन आहे मित्रांनो, तीनशे पस्तीस नंबर. आपलं घरचंच बी वापरतोय मित्रांनो वर्षाला. आपण घरचं बी चाळून मशीन आणलं मित्रांनो, ते बी नीट करायची, चाळून एकदम ओके झालं का पेरतोय मित्रांनो. वर्षाला आपण चा आता हे पाचवा वर्ष आहे मित्रांनो, कंटिन्यू आपण घरचंच सोयाबीन वापरतोय बियाणं. आपण खरेदीचे बॅगा आणणार मित्रांनो. आमदा खरेदीचे बॅगा आणले आमच्या गावात चाळीस बॅग उठांनी मित्रांनो सोयाबीन. बघा चाळीस एकर डबल पेरणी करावं लागलं, किती अवघड आहे बघा शेतकऱ्याचं. डबल पेरणी म्हणत का दुनियाचं खर्चा निघालं मित्रांनो शेताचं. वर्षाला एकच फवारणी करता मित्रांनो आम्ही. पाच एकरची पट्टी आहे तर चाळीस पोते सोयाबीन होते मित्रांनो इथे, चाळीस क्विंटल. जास्त फवारणी केली तर मित्रांनो शरीराला पण हानिकारक आहे, त्याच्यामुळं थोडं कमीच करता मित्रांनो. उत्पन्न वाढेल मित्रांनो, एक दोन पोत्याचा फरक पडेल. बरं एकच फवारणी करता मित्रांनो आम्ही वर्षाला. बघा लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जय जवान जय किसान.